त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं सात वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या की ज्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नॉमिनेट करण्याकरता आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने भारत सरकारच्या प्रधानमंत्री मोदयांसमोर ठेवलं होतं मी प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानेन की त्यापैकी प्रधानमंत्री मोदयांनी हा निर्णय केला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले ज्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रात आहे आणि एक जिंजी हा तमिळनाडूमध्ये आहे असे है बारा किल्ले नॉमिनेट करण्याचा निर्णय घेतला आपल्याला कल्पना आहे की किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड सालेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी आणि जिंजी असे हे बारा जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं सात वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या की ज्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नॉमिनेट करण्याकरता आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने भारत सरकारच्या प्रधानमंत्री मोदयांसमोर ठेवलं होतं मी प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानेन की त्यापैकी प्रधानमंत्री मोदयांनी हा निर्णय केला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले ज्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रात आहे आणि एक जिंजी हा तमिळनाडूमध्ये आहे असे बारा किल्ले नॉमिनेट करण्याचा निर्णय घेतला आपल्याला कल्पना आहे की कि किल्ले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरी लोहगड सालेर सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी आणि जिंजी असे हे बारा किल्ले आहेत आणि विशेषतः या बारा किल्ल्याच्या संदर्भातलं जे काही स्थापत्य आहे या ठिकाणी वेस्टर्न घाट आणि समुद्र जंगल अशा सगळ्या या नैसर्गिक विविधतेत प्रकारे याचं स्थापत्य तयार करण्यात आलं याच्या जागा शोधण्यात आल्या प्रकारे याचे दरवाजे असे तयार करण्यात आले की जे कोणाला दिसत नाहीत प्रत्येक ठिकाणी माची कशा तयार करण्यात आल्या अशा सगळ्या गोष्टी या आपण युनेस्कोसमोर ठेवल्या याच्यामध्ये जवळपास वर्षभर त्यांचं डेलिगेशन येऊन त्यांनी सगळ्या किल्ल्यांना व्हिजिट केली आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन आपण इकडे युनेस्कोमध्ये पाठवलं त्यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन केलं त्यानंतर जे काही वेगवेगळे याच्यामध्ये देश आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे तसं तर सगळे देश याचे सदस्य आहेत पण एकूण वीस देशांना मतदानाचा अधिकार आहे या सगळ्या देशाच्या सोबत मी स्वतः देखील बोललो आपले एक्स्टर्नल अफेअर्स मंत्री आहेत जयशंकरजी त्यांनी सचिवांनी सांस्कृतिक कार्यमंत्री सिंह शेखावत यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला मी शिंदेसाहेब आणि अजितदादा आम्ही प्राईम मिनिस्टर साहेबांना विशेष भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की के आपण हे नॉमिनेशन केलं आहे परंतु मतदानाची प्रोसेस आहे आणि वीस वेगवेगळे देश आहेत त्यामुळे भारत सरकारने पुढाकार याच्यामध्ये घेतला पाहिजे त्या माध्यमातनं त्या त्या देशात आपली जी एम्बसी आहे त्यांच्यासोबत संवाद झाला त्यांनाही आपण एकत्रित केलं आणि त्यांना त्या त्या देशातल्या सरकारशी चर्चा करण्याकरता सांगितलं आपल्याला माहिती आहे मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी त्यांनी फार महत्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एकमताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे आणि त्यावेळी सगळ्यांनी ज्यावेळेस वेगवेगळ्या टेक्निकल प्रेझेंटेशन झाले त्यावेळी सगळ्या देशातल्या लोकांनी हे किल्ले बांधत असताना जे चातुर्य आणि जी स्ट्रॅटजी छत्रपती शिवरायांनी वापरलेली आहे त्याचं मनापासनं कौतुक केलं अभिनंदन केलं आणि अनेक लोक आश्चर्यचकित देखील झाले की किती पुढचा विचार याच्यामध्ये करण्यात आला होता आता जागतिक वारसा स्थळ झाल्यामुळे आपले महाराजांचे किल्ले वर्ल्ड मॅपला आलेले आहेत आता युनेस्कोच्या सगळ्या वेबसाईट्सवर या किल्ल्यांची सगळी ऐतिहासिक माहिती ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे वर्ल्ड टुरिझम मॅपवर हे किल्ले त्या ठिकाणी येणार आहेत आणि युनेस्कोच्या माध्यमातूनही त्या किल्ल्यांच्या ठिकाणी जागतिक वारसा स्थळ म्हणून सगळी माहितीचे किओस्क उभे राहणार आहेत म्हणजे यातनं एकीकडे पर्यटनाला तर चालना मिळेलच पण त्याच्यासोबत महाराजांचा गौरवशाली इतिहास हा वैश्विक करण्याकरता आणि वैश्विक टुरिस्ट इकडे आकृष्ट करण्याकरता आपल्याला याचा एक विशेष फायदा मिळणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की भारतीयांकरता आणि मराठी माणसाकरता हा एक अतिशय महत्वाचा दिवस आहे ज्या ज्या लोकांनी असे अनेक लोक आहेत की ज्यांनी याच्यामध्ये मदत केली आहे मग आपलं जे पुरातत्व विभाग महाराष्ट्राचा आहे त्याचे डायरेक्टर असतील केंद्रीय पुरातत्व विभाग असेल खूप याच्या पाठीमागे टेक्निकल अशा प्रकारची माहिती आर्किओलॉजिकल माहिती या सगळ्या गोष्टी आपल्याला उभ्या कराव्या लागल्या कारण एकही गोष्ट पुराव्याविना त्या ठिकाणी ठेवता येत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या टीम्सचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्व शिवप्रेमींचं या ठिकाणी त्यांचे मनापासून आभार मानतो आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या प्रगतीचा आढावा घेण्याकरता सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत आता त्याच्या प्रगतीच्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन आधी आम्ही बघितलं त्यानंतर प्रत्यक्ष रनवेपासनं तर टर्मिनल बिल्डिंगपर्यंत सगळ्या प्रकारची त्याची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे याची माहिती ही आज आम्ही घेतलेली आहे साधारणपणे याची भौतिक प्रगती ही चौऱ्याण्णव टक्के झालेली आहे रनवे पूर्णपणे सुसज्जित आहे टर्मिनल बिल्डिंगचं काम झालेलं आहे टर्मिनल बिल्डिंगचं आता इंटीरियरचं चा काम चाललेलं आहे याच्यामध्ये जो बाहेरचा फसाळ आहे आणि बाहेरचं जे सिलिंग आहे त्याचं काम हे आता वेगानं करावं लागणार आहे बाकी सगळं काम जे आहे आता अत्यंत वेगानं चाललेलं आहे बॅगेज हँडलिंगची जी काही सिस्टीम आहे ती आम्ही बघितली आहे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची सिस्टीम या ठिकाणी उभी केलेली आहे की ज्याच्यामध्ये बॅगेचा बारकोड हा थ्री सिक्स्टी डिग्री त्या ठिकाणी वाचता येऊ शकतो आणि त्यातनं ती योग्य ठिकाणी बॅग पोचेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे आत्ताच आम्ही या ठिकाणी ऑथॉरिटीला सांगितलेलं आहे की या एअरपोर्टवर बॅगेज क्लेम ही जी व्यवस्था आहे ही देशातली नव्हे तर जगातली फास्टेस्ट व्यवस्था ही करण्यात आली पाहिजे तशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी दोन रनवे या क्षमतेनं या ठिकाणी नऊ कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे म्हणजे मुंबईच्या आताच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षा बराच मोठा अशा प्रकारचा एअरपोर्ट होणार आहे या एअरपोर्टमध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत हा ग्रीन एअरपोर्ट आहे याच्यामध्ये सदतीस मेगावॅट ग्रीन वीज या ठिकाणी वापरली जाणार आहे इथले सगळ्या व्हेकल्स जे आहेत या ईव्ही राहणार आहेत किंवा अल्टरनेट फ्युएलच्या व्हेकल्स या ठिकाणी राहणार आहेत आणि सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल जे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे त्याचंही एक मोठं सेंटर हा एअरपोर्ट राहणार आहे त्यामुळे जे काही आपली विमानं फ्युएल वापरतात तेही या ठिकाणी ग्रीन फ्युएल असेल असा प्रयत्न या एअरपोर्टच्या